नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand pimpalkar. बरेच बरेच लोक मला असं म्हणतात की आम्ही खूप पूजापाठ करतो आणि जे लोक पूजापाठ करतात ते फार दुःखी असतात वगैरे वगैरे. काही मंडळी दिवसरात्र जप करतात, पूजा अर्चना ध्यानधारणा देवदेव करत असतात, पण तरीही त्यांच्या जीवनातली संकटाची मालिका काही कमी होत नाही. तर असं का बरं होतं? यातलं पहिलं कारण म्हणजे बऱ्याचदा ह्या सगळ्या गोष्टी संकटातून बाहेर पडावं म्हणून पूजा केली जाते, नामस्मरण केलं जातं, यामध्ये स्वार्थ लपलेला असतो. आपल्या जीवनात येणारं सुख, आपल्या जीवनात येणारी दुःख ही आपल्या कर्माची फळं असतात. त्याला थांबवण्याचं काम परमेश्वर कसं काय करू शकतो? तो फक्त एकच काम करू शकतो की तुम्ही जे कर्म तुमचं जे करून जी शी करून ठेवलेली आहे ती सोसण्याचं बळ तो तुम्हाला देतो. हा, जसं की तुम्ही आजारी पडलात आणि तुमच्या जवळपास कोणी नाही, तुम्ही एकटेच आहात आणि एकटेपणामध्ये तुम्ही जेव्हा परदेशात आहात, तुमचं कोणी नाही आणि तुम्ही जर खूप आजारी पडलाय तर तुम्हाला खूप दुःख वाटणार त्याच्यावर. पण जर तुमच्याजवळ कोणीतरी असेल, मित्र असेल, आई वडील असतील, तुमची पत्नी असेल, तुमची मुलगी असेल आणि ती जर तुमची खूप काळजी घेत असेल तर आपला माणूस जवळ असल्यानं आजारही सुसह्य होतो. त्याच पद्धतीने परमेश्वराची केलेली उपासना, ध्यानधारणा, नामस्मरण ही आपल्याला अशा पद्धतीनेच मी आहे, तू काळजी करू नको आणि संकटातून बाहेर पडण्यासाठी मानसिक बळ देते. कधी कधी आपली पुण्याई, एकाग्रता सर्व असूनही आपल्यावरती संकट येतात. त्यावेळेस आणखीन एक गोष्ट तुम्ही समजून जा की तुम्हाला जेवढं दुःख जास्ती आहे होतंय तेवढा तुमचा कर्मभोग कमी होतोय. सांसारिक माणसं आपण ज्या बहुतांशी उपासना करतो ना त्या आपल्याला भौतिक सुख मिळावं म्हणूनच करतो. उच्च आध्यात्मिक प्राप्तीसाठी जी मंडळी उपासना करतात त्यांच्या जीवनामध्ये मात्र संकट येऊ शकतात, कारण उपासकांची परीक्षा परमेश्वर घेत असतो. कारण त्याला त्याला जवळ घ्यायचं तेव्हा त्याची पात्रता तर तपासली पाहिजे. जेवढी श्रद्धा, जेवढी उपासना स्ट्रॉंग, तेवढा परीक्षेचा काळ मोठा. देव त्यांच्या श्रद्धेची कसोटी घेतो जेणेकरून ते आध्यात्मिकदृष्ट्या अधिक शुद्ध होतील. आणि म्हणून बरेचसे हटयोगी जे असतात ते खूप स्वतःच्या शरीराला त्रास देतात. देव ज्यांना जास्त प्रेम करतो त्यांचं प्रारब्ध आधी तो संपवतो, त्यामुळं त्यांना पुढे जाऊन शांत, समाधानकारक आणि यशस्वी जीवन जगता येतं. अहो, पूजापाठ हे दुःखाचं कारण नाही, तर ती एक प्रक्रिया आहे जिच्यातून पूर्वजन्माचे दोष आणि पाप लवकर नष्ट होतात. त्यामुळे जीवनात आलेल्या त्रासांना तुम्ही शुद्धीकरण समजा आणि आपली कर्म चांगली ठेवा, म्हणजे अर्थातच आपल्याला त्रास होणार नाही. तुमचं काय मत आहे यावर? पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. ओम साईराम.